शिवसेना हिंगोली जिल्हा दलित आघाडीची प्रथम बैठक विश्रामगृह हिंगोली येथे संपन्न.
या माध्यमातून आपण सर्व एक परिवार म्हणून एक आपण जर काम केलं, या परिवार माध्यमातून आपण जर संघटित राहिलो तर एक खरं सांगतो की या या जिल्ह्यामध्ये आपण खूप मोठं वट वटवृक्ष उभं उभं करू शकतो. आणि याच्याकडे पाहून आपल्याला कोणत्याही समाजाचा प्रतिनिधी आपला सहकार्य करतो. आपल्या पाठीमागे एवढा मोठा खंबीर संतोष बांगरचा हात आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणा मागायची काय गरज नाही. तो माणूस म्हणून तो आपल्याला सगळं देतो. फक्त त्यांचे हात मजबूत करायचे, त्यांच्या इलेक्शनात त्यांच्या त्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, लो नगरपालिका असेल, येणारी विधानसभा असेल, त्यांना त्यांनी घरी आराम केला पाहिजे आणि आपण कामाला लागलो पाहिजे. असं आपलं एक एक कार्य करून ठेवायचं आपल्याला, असं आपलं एक संघटन मजबूत करून ठेवायचं आहे. त्यामुळं जास्त काही मी सांगत नाही, तुम्हाला भाषण काय करायचं नाही, फक्त एवढं सांगू शकतो की जे जे पदं घेणार आहेत ते पदं घेऊन घरी बसण्यापेक्षा तुम्ही तुमच्या गावात शाखा तयार, शाखाचे एक सात आठ लोक <clears throat> दहा लोक तयार करणे, सर्कल वाईज जेवढं गाव असतील प्रत्येक सर्कल वाईज एक सर्कलचा बॉडी तयार करणे, जास्त जोरात काम नाही. आणि असे आपण जर छोटे छोटे जर आपण संघटन केलो तर आपलं खूप मोठं संघटन होतं. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आता तुम्हाला मी सांगावं कळणार नाही, बोलणार बोलणार नाही, परंतु तुम्हाला एक महिन्याभरात तुम्हाला अजून कळून जाईल की आपण काय करायचं. आणि ह्या माध्यमातून आपण आमदार साहेबांचे आपण संतोष बांगर दादा बांगरचे आपण हात मजबूत करू असे आपण ग्वाही देतो.
कळमनुरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार संतोषदादा बांगर यांच्या सूचनेनुसार तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली येथील विश्रामगृहात जिल्हा प्रमुख सुमेध मुळे यांच्या नेतृत्वात नियुक्तीपत्र आढावा बैठक घेण्यात आली. दलित आघाडी या बैठकीचे अध्यक्ष माजी पंचायत समिती सभापती भीमराव भगत तर प्रमुख पाहुणे हिंगोली नगर पंचायत बांधकाम सभापती श्रीराम बांगर यांची कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. चंद्रकिशोर घोडके, विकी सदावर्ते, शंकर बगाडे, दत्तराव धवसे, सिद्धार्थ कुरे, वडचुना सरपंच काबळे, शिवसेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आढावा बैठकीप्रसंगी युवासेना जिल्हा प्रमुख राम कदम बाळापूर, मार्केट कमिटीचे सभापती दत्ता बोंढारे यांनी नवनियुक्त कार्यकर्त्यांचा भगवा रुमाल घालून सत्कार करून कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या. या आढावा बैठकीमध्ये पाईकराव यांची कळमनुरी तालुका प्रमुख म्हणून निवड करण्यात आली, तसेच धीरज पंडित यांची जिल्हा उपप्रमुख पदी निवड करण्यात आली, तर प्रशांत खिल्लारे यांची जिल्हा सरचिटणीस पदी निवड करण्यात आली. वसंत पतिगराव, गौतम नरवाडे, राहुल पातोडे, प्रशांत आवटे, किशनराव पाईकराव, देवराव पाईकराव, सूरज पाईकराव, बाळू लोणे यांची डोंगरकडा सर्कल प्रमुखपदी तर शंकर पंडित यांची डोंगरकडा उपसर्कल प्रमुखपदी निवड करण्यात आली. सूरज पाईकराव यांची कळमनुरी तालुका सहसचिव पदी निवड तर सुनील पाईकराव यांची घोडा शाखा प्रमुखपदी निवड करण्यात आली. सुमेध पाईकराव यांची घोडा उपशाखा प्रमुख निवड करण्यात आली. यशवंत बलखंडे, समाधान नरवाडे, प्रशांत नरवाडे, राजपाल कदम, गणेश नरवाडे यांची कांडली शाखा सचिव प्रदीप पदी, तर प्रफुल्ल खिल्लारे यांची येळेगाव शाखा प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. गौतम पतिकराव, देवराव पाईकराव, सचिन हटकर, अमोल पाईकराव, सचिन पंडित यांची बाळापूर शाखा प्रमुखपदी तर शंकर तिवडे यांची बाळापूर उपशाखा प्रमुखपदी निवड करून धीरज पंडित, राहुल पातोडे यांना नियुक्तीपत्र देऊन युवासेना जिल्हा प्रमुख राम कदम, बाळापूर मार्केट कमिटीचे सभापती दत्ता बोढारे यांनी सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख दलित आघाडीचे सुमेध मुळे यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेना दलित आघाडीची गावागावांमध्ये शाखा स्थापन करून आमदार तथा शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख संतोषदादा बांगर यांचे हात बळकट करण्याचा निर्धार करण्याच्या कार्यकर्त्यांना सूचना देऊन सांगितले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, हिंगोली.
लोकप्रिय आमदार संतोषदादा बांगर यांच्या सूचनेनुसार आज हिंगोली दलित आघाडी शिवसेनाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित झाले. या ठिकाणी पन्नास ते साठ लोकांच्या या ठिकाणी नियुक्त्या करण्यात आल्या. येणाऱ्या काळामध्ये आमदार संतोष बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे दलित आघाडीचे संघटन मजबूत करू अशी आपणास ग्वाही देतो. जय भीम.